घरगुती पाणीपुरी अगदी गाडीवर खातो तशी चटपटीत, तिखट आणि तोंडाला चव आणणारी परफेक्ट प्रमाणात. आपण रगडा, बुंदी, तिखट पाणी, गोड पाणी, उकडलेले मूग, बारीक चिरलेला कांदा आणि पुऱ्या. पुऱ्या विकत आणल्यात. गोड पाणी, तिखट पाणी, रगडा घरी बनवला आहे. बुंदी पण विकत आणलेली आहे. आणि गोड पाणी आणि तिखट पाणी कसं बनवायचं ते आज आपण व्यवस्थित बघणार आहोत. रगडा पण काही मॅजिक ट्रिक वापरून परफेक्ट गाडीवर होते तशी पाणीपुरी. तोंडाला मस्त पाणी सुटलं असेल आणि एक पाणीपुरीचा एक आस्वाद. चला तर बघूया साहित्य. तिखट पाण्यासाठी पहिलं दाखवते, गोड पाण्याचं मी नंतर दाखवते. कोथिंबीर घेतले भरपूर प्रमाणात, पुदिना साधारण एक 3 इंच आलं, 10-12 हिरव्या मिरच्या, एक अख्खं लिंबू, 2 लवंगा, पाव चमचा काळी मिरी, हिंग. स्ट्रॉंग हिंग लागतो पाणीपुरीला, ओला हिंग आहे हा आणि स्ट्रॉंग आहे. त्याच्यानंतर आमचूर पावडर 2 टेबलस्पून, 2 टेबलस्पून पाणीपुरी मसाला, चवीनुसार काळं मीठ आणि जेवढी कोथिंबीर घ्याल त्याच्या अर्धा पुदिना घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ 1 कप, साधारण लाडवा एवढी चिंच 1 कप पाण्यात भिजत घातली एक 3 ते 4 तास आणि छान ती चुरगळून त्याचा कोळ केला. जिरा पावडर आणि हे सगळं मिक्सरला वाटून आपण गाळून घेणार आहे. साधारण 2 लिटर पाणी एवढ्या साहित्यामध्ये तयार होतं पाणीपुरीचं. कोथिंबीर, पुदिना कमी जास्त प्रमाणात केला तरी चालतो, चवीत तेवढा काही खास असा फरक पडत नाही. मिरच्या एक 12, आले 2 लवंगा आणि काळी मिरी. लवंगा काळी मिरीने एक छान चटका येतो पाण्याला तिखटचा आणि चव येते. एक अख्खा लिंबू रस. आणि चटणी करताना ना थंड पाणी वापरायचं, म्हणजे त्याचा हिरवा तसाच छान राहतो. नंतर 2 लिटर पाणी आपण बनवणार आहोत ना, त्यालासुद्धा थंड पाणी वापरणार आहोत. हा ओला हिंग स्ट्रॉंग आहे. हिंग जेवढा स्ट्रॉंग वापराल ना तेवढा पाणीपुरीला चटपटीत आणि खमंग स्वाद येतो. चिंचेचा कोळ हे मिक्सरला वाटून 2-3 वेळा पाण्यातनं तो मसाला हे करून पाणी बनवून तयार करून घ्यायचं आहे आणि थंड पाणी वापरायचं आहे पाणी बनवताना आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे त्याचा हिरवा रंग कायम राहतो, ताजेपणा त्या हिरव्या रंगाचा जसाच्या तसा राहतो. आणि हे पाणी साधारण 15 दिवस फ्रीजमध्ये खूप मस्त राहतं. म्हणजे केव्हाही पाणी काढून तुम्ही पाणीपुरी बनवून खाऊ शकता. तसेच गोड पाणी जे आपण बनवणार आहोत ते सुद्धा 15 दिवस छान फ्रीजमध्ये राहतं. आणि ते छान असं गोड पाणी उकळवलं ना तर महिनाभर फ्रीजमध्ये चांगलं राहतं. आता आपण पहिलं हिरवं पाणी बघूया. हे सगळं पाणी घालून घालून तो मग छान असं गाळून घ्यायचं आहे आणि थंड पाणी वापरायचं. सगळं गाळून झालं आपलं आणि आता त्याच्यात मी थंड पाणी साधारण मिक्स करते. टोटल पाणी आपलं 2 लिटर प्रमाणात तयार होतं. आणि त्याच्यानंतर ॲडिशनल आपण त्याच्यामध्ये जे आपण पावडर मसाले घेतलेत, आमचूर पावडर, पाणीपुरी मसाला, नंतर जिरा पावडर, काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट वापरते मी. ब्लॅक सॉल्टने एक पाण्याला चव चांगली येते, चवीनुसार वापरा. आमचूर पावडर 2 टेबलस्पून, 2 टेबलस्पून पाणीपुरी मसाला आणि 1 टेबलस्पून जिरा पावडर. आणि आंबटपणासाठी थोडंसं चिंचेचा कोळ ॲडिशनल मी त्याच्यामध्ये ॲड करते. आमचूर पावडरने पण त्याला एक छान असा आंबट अशी एक छान अशी टेस्ट येते, चटपटीत. आणि चिंचेचा कोळ. आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी तयार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जसं लागेल तसं तुम्ही काढून घेऊ शकता. तोपर्यंत वाटाणे पाव किलो वाटाणे भिजत घालून 3 बॉईल पोटॅटो घेतले आणि हळद वाटाण्यांमध्ये आणि 1 टोमॅटो घालणार आहोत आपण बारीक चिरून, मोठा टोमॅटो. आणि हे कुकरमध्ये साधारण 4 शिट्या मारणार आहोत.
कोथिंबीर वरून. मीठ अगोदर घातलेलं नाही, मीठ मी लास्टला घालणार. बटाटे मी तुम्ही तुकडे करून ह्याच्यातही घालून बॉईल कुकरला शिट्ट्या मारू शकता. माझ्याकडे होते बॉईल बटाटे म्हणून मी 3 बॉईल बटाटे घेतलेत. आता खजूर साधारण 100 ग्रॅम मी एक 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवून घेतलेत आणि त्याची बी काढून घ्यायची आहे. गूळ वापरणार. खजूरचं पाणी बनवते, बाहेर खजूरचं नसतं, गूळ चिंच गुळाचंच असतं. 1 चमचा लाल तिखट. खजूरचं पाणी असेल ना पाणीपुरीला चव छान लागते. त्याच्यानंतर ब्लॅक सॉल्ट हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. खजूर छान असे आणि ते पण गाळून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यात गूळ आणि चिंचेचा कोळ वापरणार आहोत आपण. आपला जो 1 कप चिंचेचा कोळ होता त्याच्यातला साधारण पाऊण कप आपण तिखट पाण्यात वापरला आहे आणि पाव कप जो उरला आहे तो आपण गोड पाण्यात वापरणार आहोत. म्हणजे ते गोड पाणी आंबट गोड असं छान तयार होतं. सगळं गाळून घ्यायचं आहे. पाणीपुरीमध्ये ते चिंचेचा दोरा किंवा खजूरचं असं हे ते असं राहिलं नाही पाहिजे. म्हणजे ते घशात पाणीपुरीला आपल्याला छान चावून आस्वाद घेताना पाण्याचा असा एक आस्वाद घ्यायचा असतो, ते घशामध्ये कुठे अडकलं गेलं नाही पाहिजे, जर काही कण राहिला एखादा तर. त्यामुळे हे सगळं पाणी जे आहे गोड पाणी तिखट पाणी हे छान असं गाळून घ्यायचं. आणि चिंचेला दोरे असतात, खजूरला परत एक हे असतं दोऱ्यासारखं. आणि हे पाणी आता आपल्याला बॉईल करायचं चांगलं मीडियम टू हाय गॅसवर 10 ते 15 मिनटं. म्हणजे जो सॉस गोड सॉस टाईप आपलं ते तयार होतं. तर ते फ्रीजमध्ये चांगलं महिनाभर गोड पाणी राहतं, जेव्हा पाहिजे तेव्हा काढून तुम्ही वापरू शकता. आता चिंच पण आपण गाळून घेतली. परफेक्ट आपलं गोड पाणी तयार आहे. आता त्याला फक्त बॉईल करायचं आहे, बाकी काही नाही. त्याच्यामध्ये खजूर, चिंचेचा कोळ, गूळ, नंतर लाल तिखट आणि ब्लॅक सॉल्ट वापरले, बाकी काही नाही. आता हे छान उकळी घेऊन एक मीडियम टू हाय गॅस 10 मिनटं आपलं गोड पाणी तयार आहे. जसं तुम्ही उकळाल ना तसं ते थोडंसं घट्ट होत जातं. आता बटाटे किसून घेतले, 3 बटाटे. त्याच्यानंतर आपले 4 शिट्ट्या मारून मऊ चांगले शिजवलेले वाटाणे आणि ते रवीने छान असे घोटून घ्यायचे. छान मऊ शिजलेले हवे म्हणजे तो रगडा छान असा तयार होतो. जर रवीने घोटताना त्रास वाटला तर थोडेसे मिक्सरला भुरभुरवले तरी चालतील. आणि मग पाणी घालून तो वाढवायचा रगडा. मीठ चवीनुसार.
चाट मसाला एक साधारण 1 टेबलस्पून. टोमॅटो त्याच्यात चांगला मॅश करायचा आहे. त्याची ती टोमॅटोची एक चव येते. रगड्यामध्ये घातला की घालून बघा, मस्त लागतो रगडा. रगड्याला एक असा थिकनेस पण येतो टोमॅटोने. खूप नाही घालायचं आहे, एकच टोमॅटो वापरायचा आहे. परफेक्ट आपला रगडा तयार आहे. मला रवीने घोटायला वेळ लागला होता, तर मी मिक्सरमध्ये तो भुरभुरवून घेतला आहे. थोडासा जाडसर ठेवायचा आहे आणि आपला रगडा तयार आहे. आणि त्याच्यात मी बॉईल मोड आलेले बॉईल मूग वापरले, ते माझ्याकडे होते घरामध्ये उसळसाठी ठेवलेले, ते मी वापरले, ते ऑप्शनल आहे. तर रगडा, बुंदी, मूग, कांदा घालून पाणीपुरी छान लागते. हल्ली बाहेर सगळीकडे कांदा घालून पाणीपुरी खातात आणि कांदा दाताखाली आला त्याची टेस्ट छान लागते. नक्की करून बघा होममेड पाणीपुरी.